जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कराड येथे पार पडणारे बिनजोड मैदान म्हणजेच करवडी मैदान कॅन्सल झाले आहे. त्यामुळे आज आपला सर्वांचा लाडका बकासूर मोरगाव मैदानामध्ये आला आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर आज सचिनदादा जगताप तळवडे यांच्या बलमासोबत पळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरची व तळवडेकरांच्या बलमाची चिठ्ठी ही गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 1 वरती निघाली होती. मात्र आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व तळवडेकरांचा बलमा
मध्ये 6ला नाथसाहेब प्रसन्न महेश्वर तुम्हाला बलमा ग्रुप तटावे सासवड अ 47 मध्ये 7ला सरपंच.
गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरला व तळवडेकरांच्या बलमाला आजच्या मोरगाव केसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.